आनंदाचे अश्रू आले. भरपूर कष्ट केलं, प पन्नास रुपये रोजानं काम केलं मी.
बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातल्या भीमनगर परिसरामध्ये ज्या वस्तीच्या भागात सध्या आता आपण आलो आहोत, हा कुंभार समाजाचा परिसर आहे आणि याच भागातल्या एका कुंभार समाजातल्या युवकाने आरोग्य सेवक होण्यासाठी परीक्षा दिली होती आणि त्यामध्ये ते उत्तीर्ण झालाय. अतिशय कष्टातून आई-वडिलांनी कष्ट केल्याने मुलांनी देखील मोठी मेहनत अभ्यास करून हे यश संपादन केले. आपल्यासोबत यश झाले, त्याला त्यांना विचारू कशा पद्धतीने तुम्ही शिक्षण केलं, कशी परिस्थिती होती आई वडिलांची, काय सांगा?
अं, शिक्षण म्हणजे आई वडील अशिक्षित आहेत आणि त्यांनी शिक्षण देण्यासाठी खूप अं, जाणीव म्हणजे जाणीव होती त्यांना पण. अं, मोठ्या कष्टाने त्यांनी शिकवलं, म्हणजे ते शिकले नाहीत पण मला शिकवलं. आणि शालेय जीवन झालं, अं, शालेय शिक्षण जिल्हा परिषद भीमनगर इथे झालं आणि माध्यमिक शिक्षण श्री गणेश विद्यालय आष्टी येथे झालं.
शालेय शिक्षण कुठे?
तसंच अं, महाविद्यालयीन शिक्षक अं, शिक्षण अं, हंबर्डे कॉलेज येथे झालं, अकरा ते अकरावी.
पण हे शिक्षण होत असताना घरची परिस्थिती कशी होती? आई वडील काय कुठं कुठे काम करायचे? कुंभार समाजामध्ये असल्यामुळे तुम्ही ते कसं काम चालायचं, तुम्ही त्यांना कशी मदत करत होते?
तसं आम्ही गाव सोडून आलो होतो तर वीस पंचवीस वर्षापूर्वी वडील. तर अं, शेती नसल्यामुळं मग आई दुसऱ्यांच्या शेतामध्ये मोलमजुरी, आपलं हे कांदा काढणे किंवा हे खुरपणे हे ते. मग वडिलांनी मोलमजुरी करून किंवा गवंडी काम करून अं, आम्हाला शिकवलं.
आणि कुठं परीक्षा दिली, त्याच्यानंतर कुठं हा सराव केला आरोग्य सेवक? सध्या तुम्ही काय करत होता ना, आता आरोग्य सेवक झाला, काय सांगाल?
तसं अभ्यास अं, बारावीनंतर सुरू केला. उच्च शिक्षण घेण्यासाठी परिस्थिती नव्हती, तर अं, मित्र वगैरे होते सिनियर, ते म्हणले मग स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कर. अभ्यास सुरू केला. तर अं, सुरू करताना मोलाचं जे आहे भीमनगरमध्ये सार्वजनिक वाचनालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तिथं अभ्यास सुरू केला एक दोन वर्ष. नंतर मग काम करत करत परीक्षेची फी वगैरे ते भरत राहिलो. केटरिंगचे कामं म्हणा किंवा अ, सोन्याच्या दुकानात म्हणा किंवा हॉस्पिटलमध्ये म्हणा, अशी कामं करून मग टायपिंग वगैरे कॉम्प्युटर कोर्स वगैरे कंप्लीट केले आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास अ, चालूच होता. परीक्षा दिल्यानंतर ऑर्डनन्स फॅक्टरी खडकी येथे निवड झाली अप्रेंटिससाठी. दोन वर्ष अप्रेंटिस केल्यानंतर अ, कोरोना काळामुळे जागा नसल्यामुळे मग आपलं प्रायव्हेट कंपनीमध्ये काम केलं, तरी अभ्यास चालूच होता. त्यानंतर अ, जी भरती निघली ती आयुधवीर म्हणून आली, का अग्निवीर सारखी इंडियन ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये, तर त्याच्यामध्ये काम जॉब मिळाला. तर आर्थिक बाजू सक्षम झाली थोडक्यात. त्यानंतर मग थोडा प्रेरणा भेटली की चला ठीक आहे, आता अभ्यास सुरूच सुरूच ठेवला.
आणि सध्याला ऑर्न ऑर्डनन्स फॅक्टरी देहू रोड येथे कार्यरत आहे. मिनिस्टर ऑफ डिफेन्स अंडरखाली येते ती फॅक्टरी. आणि
पण ही परीक्षा कुठं दिली, कधी परीक्षा झाली होती, आता निकाल कधी लागला?
दोन हजार तेवीस साली जिल्हा परिषदची ॲड आली. दोन हजार चोवीसला ती परीक्षा जळगाव येथे दिली आणि त्यानंतर रिझल्ट दोन दोन हजार चोवीस ऑगस्टमध्ये लागला. पण काय कारणास्तव त्या भरतीवर स्टे होता, तर तो स्टे क्लिअर होऊन जस्ट आता मा ह्या मा एप्रिलमध्ये त्याचा रिझल्ट लागला आरोग्य सेवक म्हणून.
आता कुठं जॉईनिंग वगैरे कुठं होणार?
जिल्हा परिषद धाराशिव येथे आरोग्य सेवक या पदावर आहे. आता म्हणजे पाच तारखेला बोलवले तिथे.
आपल्यासोबत त्यांचे वडील आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने तुम्ही मुलांना शिकवलं, कशा काम केलं, त्या काळी कशी परिस्थिती होती, यांना लहानाचं मोठं करताना काय वाटतं?
आमची गरीब परिस्थिती पहिले, मग आम्ही दोघं नवरा बायकोनी निश्चय घेतला, एका तरी मुलाला शिक्षित काय नोकरी लावायचं. तर मला दोन मुलं आहेत, हे लागला आम्हाला आनंद झाला. आनंदाचे अश्रू आले. भरपूर कष्ट केलं, प पन्नास रुपये रोजानं काम केलं मी.
पण आता चांगलं झालं ना की तुम्ही कष्ट जे केलं मुलांनी तुमच्या कष्टाचं चीज केलं बाबा, शिक्षण घेतलं, जरी परिस्थिती हलाखीची असली तरी ते करून जाते.
हा, करून टाकेल आम्ही दोघं नवरा बायको कष्ट करून.
आपल्यासोबत त्यांच्या आई आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल म, ताई की अनेक वर्षापासून तुम्ही हे कष्ट केलं, त्यांना कसं शिकवलं, कशी परिस्थिती होती, आता नोकरीला लागला मुलगा, काय सांगाल? बोलायचं लहानाचं कसं मोठं केलं, काय सांगाल?
परिस्थिती आमची खूप नाजूक होती. ते स्वतःच्याच याच्यावर हे केलं आम्ही, त्याला खर्च असा अजिबात केला नाही. असं
पण त्या काळी काय काय काम केलं ह्यांना लहानाचं मोठं करत असताना?
काम रानात असं शेतीत, दुसऱ्याच्या शेतीत
कुंभार काम करता करता अजून
कुंभार काम करताना शेती दुसऱ्याच्या ह्याच्यात खुरपायला त्याला.
किती मुलं आहे तुम्हाला?
दोन मुलं इथं.
आता मुलगा नोकरीला लागलाय, काय वाटतं?
खूप आनंद झाला आहे.
आपल्या सोबत इथं आलेले काही त्यांचे शेजारी नातेवाईक, हा तुमचे हे नातेवाईक आता नोकरीला लागले, काय वाटतं बाबा त्यांनी मोठ्या कष्टामधून हे संपादन केलं?
नितीनला लहानपणापासून शिक्षणामध्ये अ, खूप आवड होती. तो जास्तीत जास्त वेळ शिक्षणासाठी देत होता आणि शिक्षणाव्यतिरिक्त शिक्षण झाल्यानंतर तो सकाळी पेपर टाकण्यासाठी पण जात होता.
त्याच्यानंतर जिथं भेटणार लग्नामध्ये केटरिंगचं पण त्यांनी भरपूर वेळा काम केलं आणि मध्यंतरी सोन्याच्या दुकानामध्ये पण एक सेल्समन म्हणून तो काम करत होता. आणि आता आष्टीमधल्या आमच्या भीमनगरच्या वाचनालयामध्ये पण तो जास्तीत जास्त वेळ अभ्यास करत होता. रात्री बारा वाजेपर्यंत तो एकटाच अभ्यास करायचा. आणि त्याच्यानंतर तो पुण्यामध्ये पण त्यांनी अं, कंपनीमध्ये भरपूर अं, काम केलं. आणि त्याच्यानंतर
म्हणजे दुर्लक्षित असणारा समाज आहे कुंभार समाज, म्हणजे मडके असे छोटे मोठे कामं करून ते आपली रोजीरोटी भागवत असतात आणि अशा घरांमधले मुलं शिकून यश संपादन करतात, काय वाटतं?
नाही, हे आमच्यासाठी एक खूप अ, प्रेरणादायी गोष्ट आहे की त्यांनी खूप म्हणजे काबड कष्ट करून आणि एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये हे यश संपादन केलेलं आहे. त्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने कुंभार समाजातला हा या युवकाने आई-वडिलांनी मोठं कष्ट केलं आणि त्यांचं चीज करण्यासाठी मुलांनी देखील अभ्यास करून हे यश संपादन केलंय. नक्कीच या कुटुंबाला आनंद झाला असल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. कविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.